लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात मकर संक्रांतीला तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे का, यावर तर मी बोलणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि खरंच हे यामध्ये किती तथ्य आहे का उगाच अफवा आहे या संपूर्ण गोष्टींना, किंवा मकर संक्रांतीला काही वेगळं आपल्याला खरंच भेटू शकतं का वगैरे, या संपूर्ण गोष्टीवर जे आहे कमीत कमी वेळेमध्ये आपण मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला माहीत असेल की बघा, लाडकी बहीण ही योजना जी आहे आता जवळपास सुपरहिट ठरलेली आहे. त्यात आता कुठल्या प्रकारची कुणाला शंका राहायला आता म्हणजे गरज नाही, क्लिअर. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की मकर संक्रांतीला गिफ्ट खरंच मिळणार का? बरेचसे माता भगिनी काय करतात की त्या आशाने बघत असतात की नाही आम्हाला खरंच भेटणार की नाही, कारण आता अशा प्रकारच्या न्यूज आता सोशल मीडियामध्ये प्रचंड आहेत, क्लिअर. तर मी तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून एकदम प्रामाणिकपणे जे आहे अपडेट किंवा अतिशय म्हणजे त्याला म्हणूयात की स्पष्टपणे तुम्हाला मी गोष्टी सांगत असतो. तर त्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओ सुरू व्हायच्या अगोदरच पहिल्यांदा कुठल्याही प्रकारचं म्हणजे गोल गोल फिरून न सांगता पहिल्यांदा सांगतो, मकर संक्रांतीला अजिबात गिफ्ट वगैरे भेटणार नाही, क्लिअर. आता तुम्ही म्हणाल की सर उगाचच काय कुणाला खुश करण्यासाठी मी नाही सांगू शकत आहे, क्लिअर, जे असेल ते सांगतो. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो सहावा हप्ता आहे म्हणजे डिसेंबरचा हप्ता, याचं सध्या वितरण चालू आहे. आपण या वितरणावर आपण खास करून बोलणार आहोत. त्यामुळे मकर संक्रांतीचं गिफ्ट काय भेटणार नाही. तुम्हाला जर असं कोणी सांगितलं असेल की मकर संक्रांतीला असं होणार तसं होणार, तर सध्या माझ्या मते तुर्तास त्यांना निग्लेक्ट करणं एकमेव त्याच्यावरचं उत्तर आहे, क्लिअर. त्यामुळे बघा एक या मकर संक्रांतीचं जे आहे चौदा तारखेचं वगैरे काय आहे, आता एवढा चांगला सण असतो आणि लोक काही पण सांगतात, ते वाईट वाटतं. म्हणजे गिफ्ट मिळणार का मग परत सांगा, कुठल्याही प्रकारचं गिफ्ट वगैरे काय मिळणार नाही मकर संक्रांतीला, क्लिअर. अच्छा, याच्यामध्ये एक शक्यता एक अशी मानल्या जाते आहे की जे काही जानेवारीचे पैसे आणि फेब्रुवारीचे पैसे एकत्रित मिळू शकतात, म्हणजे एकदाच तीन हजार रुपये जे आहे ते ते मिळू शकतात ॲडव्हान्समध्ये, क्लिअर, म्हणजे पुढच्या दोन महिन्याचे. तर माझ्या मते यावर सरकारने कुठल्याही प्रकारचे अपडेट दिलेले नाही. उगाचच काहीतरी म्हणजे ताणून ताणून सांगण्यात कुठल्या तरी रबरासारखं त्याला काहीही अर्थ नाही. ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेस तर मी नक्की बोलेल, पण आता सध्या तुर्तास यावर काही बोलण्यात पॉईंट नाही. त्यानंतर अशा एक प्रकारची बघा एक आता तुम्हाला इथल्या ह्याच ह्याच व्हिडिओमध्ये सांगून देतो की पिंक जी काही ऑटो जे हे आहे म्हणजे स्कूटी आहे ती पण मिळणार आहे लाडक्या बहिणींना. तर हे बघा ही ही न्यूज साफसाफ खोटी आहे, त्यामुळे त्याच्यावर पण तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका. काय असतं माहिती आहे का की आता सध्याच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये तुम्हाला कोणी प्रामाणिक जो पण व्यक्ती असो, मग मी असो कोणी असो, जो प्रामाणिक व्यक्ती तुम्हाला न्यूज देतो त्या व्यक्तीच्या मग तो जे कुठला व्हिडिओ असो किंवा त्याला जे फॉलो करा, कारण की तुम्हाला मग तो एकदम प्रामाणिक जे आहे अपडेट देऊ शकतो. एक योजना आहे, या योजनेच्या बाबतीत बघा पिंक म्हणून मला ते आठवलं, पिंक ई ऑटो रिक्षा म्हणून एक योजना आहे. ई ऑटो रिक्षा म्हणजे ही ऑटो रिक्षा जी आहे का पेट्रोल डिझेलवर चालणार नाही, इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा असणार आहे. आणि या प्रकारची योजनाच्या बाबतीत मी आतापर्यंत तुम्हाला दोन व्हिडिओ दिले होते.
तर त्यामध्ये तुम्हाला मी स्पष्ट सांगितलं होतं की या योजनेच्या अंतर्गत आता सध्या ही योजना सुरू नाही आहे, क्लिअर, हे लक्षात ठेवा, नाही तर तुम्ही परत या योजनेच्या बाबतीत चेक करायला बघसाल. तर ही योजना सुरू नाही, तर या योजनेला माझ्या मते परत जे आहे सरकार गती देऊ शकतं आणि ही योजना परत सुरू होऊ शकते, कारण या योजनेच्या अंतर्गत बऱ्याचशा माता भगिनींना संभाजीनगरमध्ये आपण वितरण पाहिलं, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा दहा जिल्हे घेतले, नंतर सतरा जिल्हे घेतले आणि लाभार्थ्यांची संख्या पण वाढवली. तर त्याचप्रमाणे ही जी योजना आहे म्हणजे पिंक ऑटो रिक्षा, हा जो पिंक अशा प्रकारचा जो ऑटो रिक्षा असतो आणि फक्त महिला लाभार्थ्यांनाच मिळतो, तर काही अशा महिला लाभार्थी आहेत की ज्या शहरामध्ये राहतात आणि त्यांना रोजगाराचं माध्यम म्हणून त्या अशा प्रकारचा ऑटो रिक्षा चालू शकतात. त्यांची इच्छा आहे की आम्ही अशा प्रकारचा ऑटो रिक्षा चालू शकतो, तर अशा माता भगिनींना सरकार या ऑटो रिक्षा खरेदी करताना सबसिडी देत असते. तर अशा प्रकारची ही योजना होती एकंदरीत पिंक ई ऑटो रिक्षा. आता कोण लाभार्थी आहे, कसा फॉर्म करायचा, भरायचा वगैरे वगैरे. आता ही योजना योजना एकदा चालू होऊ द्या. आता पूर्वी झाली होती, बऱ्याचशा माता भगिनींना त्याच्या मा याच्यामार्फत जे ऑटो रिक्षा पण मिळाले, पण आता पुढे जर का चालू झाली तर मग मी सांगतो. पण तुर्तास लक्षात ठेवायचं एक दोन गोष्टी, ही योजना चालू होईल बरं का, कारण की ही आर्थिक याच्या दृष्ट्या म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ही योजना चांगली आहे, त्यामुळे म्हणजे इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा आहे ना आणि याला सरकार प्राधान्य देतं, त्यामुळे ही योजना चालू होऊ शकते. आणि ज्यावेळेस चालू होईल मी त्यावेळेस तुम्हाला नक्कीच त्याच दिवशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे, त्यामुळे कुठल्या प्रकारची काळजी करायची गरज नाही. पण तुर्तास तुमच्या डोक्यामधनं ही आट स्कूटीची आणि त्यानंतर ही मकर संक्रांतीची, बरोबर, तर या गिफ्टच्या वगैरे कुठल्या पर न्यूजमध्ये तुम्ही काय फंदात पडू नका. मुख्य मुद्द्याकडे येऊयात. बघा, सर्व माता भगिनींना माहीत आहे चोवीस डिसेंबरला वितरण सुरू झालं आणि चोवीस डिसेंबर आज जे आहे जे आहे लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती आहे एकोणतीस डिसेंबर ही तारीख आहे. किती? एकोणतीस डिसेंबर. आणि वितरण जर का आपण लाडकी बहीण योजनेचं स्वतः महिला बालकल्याण मंत्रीचं जर का त्यांचं जर स्टेटमेंट पाहिलं, आदितीताई तटकरे, तर यांचं स्पष्ट म्हणणं होतं त्यांचं की एकतीस डिसेंबरपर्यंत म्हणजे वर्षाच्या अखेरीस जे आहे वितरण सुरू राहील आणि संपूर्ण माता भगिनींना जवळपास त्यांचं उद्दिष्ट आहे दोन कोटी पन्नास लाख म्हणजे अडीच करोड माता मागे माता भगिनींना जे आहे लाभ देणं अशा प्रकारचं त्यांचं उद्दिष्ट आहे. पण आतापर्यंत पण तुम्हाला एकही रुपया आला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, काल मी कमेंट्सला उत्तर दिलं नव्हते, मी परत आज त्या उरलेल्या ज्या बी काही कमेंट्स आहेत त्यांना उत्तर देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आपलं एकमेव असं चॅनल आहे की प्रत्येक कमेंट्सला रिप्लाय करतो आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पण मी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. बघा, डिसेंबरचा हप्ता जो आहे तर हा आपला मिळाला पाहिजे. सहावा हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. पटपट पटपट कोणत्या कोणत्या माता भगिनींना पैसे आलेत मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे मला आनंद तर त्यावेळेस होईल की ज्या वेळेस एखाद्या माता भगिनींना लक्षात ठेवा की संपूर्ण पैसे मागे अटकले होते, म्हणजे जुलैमध्ये अटकले ना आता आले परत, क्लिअर. तर अशा माता भगिनींनी पण सांगायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा माता भगिनी पण आहेत की ज्यांना एकही रुपया नाही आला तर तुमचा जिल्हा मेन्शन करा. पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा माता भगिनींचे असे आपल्याला कमेंट्स येऊ लागले की सर पुणे जिल्ह्यामध्ये वितरण झालेलं नाही. आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये सर्व जेवढे पण महाराष्ट्रातले छत्तीसचे छत्तीस जिल्ह्यापैकी संपूर्ण जिल्ह्यांमध्ये कुठे कुठे पैसे आलेत हे तिथल्या तिथल्या प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या जिल्ह्यामधले सबस्क्रायबरचे आपल्या फॅमिलीमध्ये आहेत. त्यामुळे आपले चॅनल हे खूप लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणतो, कुठलाही जिल्हा असू द्या, चंद्रपूर असू द्या, बुलढाणा असू द्या, भंडारा असू द्या, गोंदिया असू द्या, वर्धा असू द्या, अमरावती असू द्या, नगर असू द्या, कुठलाही असू द्या, संभाजीनगर असू द्या, त्यानंतर ठाणे असू द्या, मुंबई, कुठल्याही जिल्ह्यामधून असं कुठलाच जिल्हा नाही की तिथून आपले फाय सबस्क्रायबरची फॅमिली नाही. क्लिअर? तर प्रत्येक जिल्ह्यामधून आहे. तर त्यांनी स्वतः आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये सांगितलेलं आहे की सर मला या जिल्ह्यामध्ये आले. म्हणजे माझं थोडक्यात मत असं बनलेलं आहे की सरसकट वितरण सुरू आहे. त्यामुळे कोणी जर तुम्हाला सांगितलं असेल की याच जिल्ह्यामध्ये भेटतायत वगैरे वगैरे, तर ते साफसाफ खोटं आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे वितरण सुरू आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, पुणे जिल्ह्यामध्ये खास करून बऱ्याचशा मोठ्या जिल्हे, जिथे जिथे मोठे मोठे जिल्हे असतात तर तिथे लाभार्थ्यांची संख्या जास्त असते, त्यामुळे त्यांना थोडे पैसे तर येतात, पण मग बाकीच्यांना येत नाहीत. तर आपल्याला काय वाटतं की पुणे जिल्ह्यामध्ये मग वितरण सुरू झालं का नाही, तर पुणे जिल्ह्यामध्ये पण वितरण सुरू झालेलं आहे, बऱ्याचशा माता भगिनींना पैसे मिळालेले आहेत. कोणताही जिल्हा राहिला नाही की तिथे वितरण सुरू झालेलं नाही, त्यामुळे डोक्यातनं काढा ते. क्लिअर? सर्व ठिकाणी सरसकट वितरण चालू आहे. राहिला मुद्दा ऑक्टोबरचा फॉर्म कुणाकुणाचा मंजूर झाला, एकदा कमेंट बॉक्समध्ये मला परत सांगा. मी आज त्याच्यावर कम्युनिटी पोस्टमध्ये टाकणार आहे की ऑक्टोबरचे फॉर्म कुणाकुणाचे मंजूर झालेत. सबमिट झाल्याचं, सक्सेसफुल झाल्याचा मॅसेज नाही म्हणत मी, मंजूर झालेला आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ऑक्टोबरचे फॉर्म, म्हणजे पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म, असे कोणी माता भगिनी आहेत का की ज्यांचा पंधरा ऑक्टोबरला फॉर्म जे आहे लक्षात ठेवा. आणि प्रामाणिक जसं मी तुम्हाला स्पष्टपणे प्रामाणिक अपडेट देत असतो तसंच तेवढंच तळमळीनं तुम्ही जो आहे मॅसेज टाकायचा आहे कमेंटमध्ये की सर मला मी पंधरा ऑक्टोबरच्या किंवा अकरा ऑक्टोबर, बारा ऑक्टोबर, तेरा ऑक्टोबरच्या दरम्यान फॉर्म भरला आणि मला त्या ऑक्टोबर पै महिन्याचे पैसे पण आलेले आहेत. क्लिअर? किंवा माझा फॉर्म मंजूर झालेला आहे, हे मला सांगायचं आहे. म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या खास करून माता भगिनींनी नक्की कमेंट करा, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, जुलै आणि ऑगस्टचे पैसे असं कोणी आहे का बरं की त्यांचे बाकी राहिलेत, म्हणजे ज्यांचा फॉर्म जुलै ऑगस्टमध्ये किंवा एकतीस ऑगस्टपूर्वी भरला होता पण आजपर्यंत एकही रुपया मिळाला नाही, अशी कोणी असेल तर नक्की मला विचारा. कमेंट्स आता या व्हिडिओमध्ये मी घेणार नाही तुमच्या हालाकी, कारण व्हिडिओ मोठा होईल. क्लिअर? छोटा व्हिडिओ ठेवायचा आपल्याला आणि तुम्ही तुमचं काम करीत असताना व्हिडिओ ऐकू शकता, गरजेचं नाही वेगळा वेळ काढून तुम्हाला व्हिडिओ पाहायची पण गरज नाही. क्लिअर? त्यामुळे मी एवढं मोठ्या मोठ्याने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण की तुम्ही कुठल्या कोपऱ्यात जरी व्हिडिओ लावून दिला तरी तुम्हाला ऐकायला यावं एक्झॅक्टली मी काय म्हणतो आहे. क्लिअर? पुढे बघूयात आपण डिसेंबरचे पैसे जर का लक्षात ठेवा, कुणाला असं कोण राहिलं का बरं की सहाव्या हप्त्याचे, म्हणजे विशेषतः करून मी ऑक्टोबर पंधराचे लोक सोडून बोलतो आहे, म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबरचे खास करून पंधरावाले थोडे बाजूला ठेवूयात आपण दोन मिनिटासाठी. पण असं कोणी आहे का की मग त्यांना सहावा हप्ता मिळाला नाही, म्हणजे ऑलरेडी त्यांना साडेसात हजार रुपये मिळाले किंवा त्यांना पहिले पैसे मिळाले, फक्त त्यांना डिसेंबरचाच हप्ता येणं बाकी होता. परत सांगतोय, फक्त डिसेंबरचाच हप्ता बाकी होता येणं. तर असे कोणी माता भगिनी आहेत का की त्यांना आज पण जे आहे डिसेंबर या महिन्याचे पैसे अजून पण आलेले नाहीत? फक्त सांगतोय, फक्त डिसेंबर महिन्याचे पैसे कुणाकुणाला आले नाहीत आणि जर आले नसतील तर तुम्ही दोन तीन गोष्टी स्वतःला विचारा. पहिलं म्हणजे मी तुम्हाला हमेशा सांगतोय, काही काही माता भगिनी अशा आहेत की त्यांना वाटतंय की जुलैमध्ये मी फॉर्म भरला, पण फॉर्म भरल्याचा आजपर्यंत पण त्यांना सबमिट झाल्याचा मॅसेज आलेला नाही. बरं, कधी कधी सबमिट झाल्याचा मॅसेज येत पण नसतो बरं का, हे पण लक्षात ठेवा. कधी कधी होतं ते पण मी ते पण मान्य करतो, कारण जसं आपण एखाद्या कंपनीद्वारे पेमेंट गिमेंट करतो आणि कधी कधी आपल्याला माहीत आहे गुगल पे फोनपेला आपल्याला थोडा लेट मेसेज येतो येतो पण थोडा लेट येतो, तसं घडतं. परंतु कधी कधी बघा काही अशा पण माता भगिनी आहेत की जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला पण अप्रूव्ड म्हणजे मंजूर झाल्याचा मेसेजच आला नाही आणि त्या डी बी टी करून बसल्यात. मंजूर झाल्याचा मेसेज आलेला नाही पण डी बी टी त्या करून बसलेल्या आहेत. तर अशा पण माता भगिनींना पैसे मिळणार नाहीत बरं का, हे लक्षात ठेवा. कारण की मंजूर का नाही झाला तर त्यासाठी तुम्ही पात्र आहात का, म्हणजे हमीपत्रनुसार तुम्ही पात्र आहेत का, कारण या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत हमीपत्र आहे आणि त्याच्यामध्ये पात्रता सांगितलेल्या आहेत की या या गोष्टी तुम्हाला अवश्य आहेत किंवा या या गोष्टी नाही पाहिजेत. तर त्या हमीपत्रानुसार आपलं टिक करतो ना आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना आणि अंगणवाडी ताईकडे ते पत्र आपण जमा करत असतो सिग्नेचर करून, तर त्या पत्रानुसार जर का तुम्ही पात्र नसताल तर मग मंजूर होणार नाही. क्लिअर? तर मंजूरच झाला नसेल तर मग काही पॉईंट नाही बघा, आणि भविष्यात जर मंजूर झाला तर खूपच चांगलं. क्लिअर? त्यानंतर बघा काही माता भगिनींचा फॉर्म झालेला आहे मंजूर पण डी बी टी जी आहे तर ती केलेली नाही, तर डी बी टी पण करून घ्या. आणि खास करून लक्षात ठेवा येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये तर वितरण चालूच राहील, कारण की आज पण लक्षात ठेवा बऱ्यापैकी माता भगिनींना पैसे मिळालेलेच आहेत, आता त्यामध्ये शंकाच राहिली नाही. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना माता भगिनी ज्या माता भगिनींना पैसे आले नाहीत तर त्यांना वितरण चालूच राहील. त्यामुळे चिंता करणं बंद करा, कुठल्या प्रकारची चिंता करू नका, तुम्हाला हमखास निश्चित पैसे येणार आहेत, विश्वास ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी या व्हिडिओच्या अंतर्गत मी बऱ्याचशा गोष्टी बोललो. आपल्या मुख्य मुद्दा तर आपला तुम्हाला सांगितलं की डिसेंबरचा हप्ता आपल्याला मिळायला पाहिजे, त्यावरच आपण फोकस करतो. या गोष्टीवर फोकस करण्यात पॉईंट नाही, कारण याच्यामधनं आपल्या हातात काय लागणार नाही. जे महत्त्वाचं आहे, जिथे आपल्याला हक्काचे पैसे मिळत आहेत तिथेच आपण काम करणार, त्यावरच आपण बोलणार आहोत. क्लिअर? तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. परत सांगतोय जाता जाता, असे कोणी आहेत का ऑक्टोबरवाले, ऑक्टोबरच्या फॉ महिन्यामध्ये फॉर्म भरलेले ज्यांचा फॉर्म मंजूर झाला, सबमिट झाला म्हणत नाही मी, मंजूर झाला, किंवा असे कोणी आहे का ज्यांचा फॉर्म पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान होता त्यांना पैसे मिळाले आहेत? आवर्जून मला या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करा, त्यावर मी पोल घेणार आहे, त्यामध्ये पण पार्टिसिपेट व्हा तुम्ही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जिल्हा पण सांगा आणि तुम्ही डी बी टी कधी केली होती हेही सांगा. क्लिअर? या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.